नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनच्या भावात यंदा मोठी तेजी येणार नाही. तसंच या पुढच्या काळामध्ये खुल्या बाजारात सोयाबीनचा भाव हमीभावाच्या दरम्यान जाण्याची शक्यता देखील कमीच आहे. जानेवारी महिन्यात तर सोयाबीनचा भाव सध्या आहे त्या पातळीच्या दरम्यानच राहू शकतो अशी परिस्थिती आहे. आता जानेवारीनंतर सोयाबीनच्या भावात सुधारणा जरी झाली तर त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना होणार नाही आहे, कारण बहुतांश शेतकऱ्यांनी आतापर्यंत सोयाबीन विकलं आहे आणि जानेवारीच्या अखेरपर्यंत 70 ते 80% शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलेलं असेल. त्यामुळं दरात थोडी जरी सुधारणा झाली तर त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना होणार नाही. त्यामुळे सरकारनं या पुढच्या काळामध्ये सोयाबीनचे भाव कसे वाढतील याकडे पाहण्यापेक्षा शेतकऱ्यांना थेट मदत द्यावी की जेणेकरून शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये थेट पैसे जातील आणि सोयाबीन उत्पादकांना काहीसा आधार मिळेल अशी मागणी आता शेतकरी करतायत. सध्या सोयाबीनला बाजारामध्ये खूपच कमी भाव मिळतोय. सोयाबीनचा भाव सरासरी 3800 ते 4100 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. बाजारामधली आवक देखील चांगली आहे. त्यामुळे जानेवारी महिन्याचा जर आपण विचार केला तर जानेवारीपर्यंत सोयाबीनची आवक ही शिगेला पोहोचलेली असते, म्हणजे आवक चांगली असते. त्यामुळंच जानेवारी महिन्यामध्ये देखील सोयाबीनच्या भावामध्ये काहीसे पॉझिटिव्ह संकेत दिसत नाहीये, म्हणजे दरामध्ये सुधारणा होईल असे घटक सध्या बाजारामध्ये दिसत नाहीये. आता सोयाबीनचा भाव दबावात येण्यामागं किंवा सोयाबीनमध्ये मंदी येण्यामागं प्रामुख्यानं दोन कारण आहेत. एक तर आंतरराष्ट्रीय बाजारातलं एक कारण आहे आणि आपल्या देशातलं एक कारण आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारातलं जे महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे पुरवठ्यात झालेली वाढ. आता यंदा अमेरिका, ब्राझील, अर्जेंटिना या महत्त्वाच्या देशांमधलं सोयाबीनचं उत्पादन वाढलेलं आहे. त्यातल्या त्यात ब्राझीलमधले उत्पादन वाढ ही खूप मोठी आहे. ब्राझील यंदा विक्रमी 1700 लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनचं उत्पादन घेईल असे अंदाज पुढे येतात. अर्जेंटिना देखील आपलं विक्रमी 520 लाख टनांच्या दरम्यान उत्पादन घेईल असं सांगितलं जातं आहे. अमेरिकेत आधीच उत्पादन वाढलं, म्हणजे अमेरिकेच्या सोयाबीनची काढणी पूर्ण झालेली, त्यामुळे तिथला अंदाज नाही तर फायनल फिगर पुढे येते. एकूणच काय तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा पुरवठा वाढलेला आहे. आता सोयाबीनचा पुरवठा वाढल्यामुळे साहजिकच आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात मंदी आहे. असं असलं तरी सध्या ब्राझील आणि अर्जेंटिना या देशातील शेतकऱ्यांना बाजारामधल्या मंदीचा तेवढा काही फटका बसताना दिसत नाहीये. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे डॉलरच्या मूल्यामध्ये झालेली वाढ. आता जर आपण मागच्या 4-5 वर्षाचा विचार केला तर अर्जेंटिनाचं चलन हे डॉलरच्या तुलनेमध्ये जवळपास 7 ते 8 पटीनं कमी झालेलं आहे, म्हणजे त्याचं मूल्य कमी झालेलं आहे, अवमूल्यन झालेलं आहे. तसंच ब्राझीलचं सुद्धा 3 ते 4 पटीनं कमी झालेलं आहे. आपण जर मागच्या वर्षभराचा विचार केला तर मागच्या वर्षभरात जवळपास ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या चलनामध्ये 20 ते 25% अवमूल्यन झाल्याचं सांगितलं जातं. आता ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या चलनाचं अवमूल्यन झालं इथपर्यंत ठीक आहे, पण याचा फायदा या दोन देशातील सोयाबीन उत्पादकांना कसा होतो ते देखील पाहणं गरजेचं आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे जे व्यवहार होतात ते डॉलरमध्ये होत असतात, म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारातले व्यवहार डॉलरमध्ये होतात. आता स्थानिक शेतकऱ्यांना जो रेट मिळत असतो तो रेट मिळत असतो आपल्या स्थानिक चलनामध्ये. त्यामुळे झालं असं की डॉलरमध्ये जेव्हा मूल्यवाढ झाली किंवा ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या चलनाचं अवमूल्यन झालं तर स्थानिक शेतकऱ्यांना म्हणजे ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या शेतकऱ्यांना जास्त भाव मिळायला मदत झाली, कारण देशांतर्गत भाव जर जास्त असले तरी आंतरराष्ट्रीय बाजारात म्हणजे डॉलरच्या तुलनेमध्ये तो भाव कमीच आहे. थोडक्यात उदाहरण जर द्यायचं झालं तर आंतरराष्ट्रीय बाजारात गेल्या वर्षभरात सोयाबीनचा भाव तब्बल 25% कमी झाला, परंतु ब्राझीलमध्ये सोयाबीनचा भाव केवळ 5% कमी झाला. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ब्राझीलचं जे रिअल चलन आहे या रिअलचा डॉलरच्या तुलनेमध्ये जो भाव कमी झाला म्हणजे जे काही अवमूल्यन झालं त्याचा फायदा तेथील शेतकऱ्यांना बसतोय. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात भारताच्या चलनाचं अवमूल्यन झालेलं नाहीये, त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना त्याचा तेवढा फायदा होत नाही. अवमूल्यन झालं परंतु त्या टक्क्यांमध्ये झालेलं नाहीये, त्यामुळे साहजिकच ब्राझीलच्या तुलनेमध्ये आपल्या शेतकऱ्यांना जो काही डॉलरमध्ये भाव घटला त्याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना जास्त बसतो. हे दोन महत्त्वाचे कारण आहेत. आता दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावर दबाव येण्याचं, ते म्हणजे सोयाबीनचं वाढत असलेलं गाळप. आता मागील काही महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खाद्यतेलाच्या भावामध्ये तेजी आलेली आहे. त्यातल्या त्यात पामतेलाचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले. आता पामतेलाचे भाव वाढल्यानं साहजिकच तेलाची मागणी ही सोया तेलाकडे आणि सूर्यफूल तेलाकडे वळाली, परंतु झालं असं की सूर्यफुलाचं उत्पादन देखील कमी आहे आणि सोयाबीनचं मात्र पुरवठा चांगला आहे, त्यामुळे साहजिकच गाळपासाठी सोयाबीनला मागणी वाढली आहे. आता सोयाबीनचं गाळप वाढल्यानं आता आपल्याला माहिती आहे की सोयाबीनमध्ये 82% सोयाबीन असतं. आता 18% तेल मिळालं परंतु 82% सोयाबीन मिळत गेलं. त्यामुळे झालं असं की जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचे साठे निर्माण झालं असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. या सगळ्या घडामोडींचा दबाव आंतरराष्ट्रीय बाजारावर येतोय. आता आपल्या देशातलं जर आपण महत्त्वाचं कारण पाहिलं तर ते दोन कारणं सांगता येतील. एक तर म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असलेली मंदी आणि दुसरं म्हणजे देशांतर्गत बाजारात सोयाबीनला कमी झालेला उठाव. आता आंतरराष्ट्रीय बाजारातली मंदी कशामुळे आहे आणि त्याच्या आपल्याकडे कसा दबाव येतो हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. कारण जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव चांगले असतील तर आपल्याकडून सोयाबीनची निर्यात जास्त होईल, आपल्याकडून सोयाबीनची निर्यात जास्त झाली तर साहजिकच आपल्या सोयाबीनला चांगला उठाव मिळेल, सोयाबीनला उठाव मिळाला तर चांगला रेट मिळतील, हे सगळं असं गणित आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे भाव कमी असल्यानं साहजिकच आपल्या सोयाबीनला उठाव कमी मिळतो, कारण आपल्या सोयाबीनचे भाव काहीसे अधिक असतात. कारण आंतरराष्ट्रीय बाजारात बहुतांश सोयाबीन हे GM असतं, आपलं नॉन GM असतं. त्यामुळे झालं असं की आंतरराष्ट्रीय बाजारातले भाव कमी झाल्यानं म्हणजे थोडक्यात GM सोयाबीनचे भाव कमी झाल्यानं नॉन GM सोयाबीनच्या भावावर देखील दबाव आलेला आहे, कारण त्या तुलनेमध्ये त्या पॅरिटीमध्ये सोयाबीनची खरेदी विक्री होत असते. आता आपल्या सोयाबीनला म्हणजे आपल्या सोयाबीनला GM सोयाबीनच्या तुलनेमध्ये 100 ते 125 डॉलरचा प्रीमियम रेट मिळतो, म्हणजे जास्त मिळत असतो. परंतु यापेक्षा जास्त रेट कुणी द्यायला तयार नसतं, कारण जर समजा आपले जे ग्राहक देश आहे, आपल्या शेजारचे देश आहेत, जे देश आपले मुख्य ग्राहक असतात, पण जर आपल्या सोयाबीनचे भाव हे GM सोयाबीनपेक्षा त्यांना कमी पडत असतील तर ते मागवतील. त्यामुळं आपल्या निर्यातदारांना किंवा आपल्या सोयाबीनचे भाव देखील त्या तुलनेमध्ये आपल्याला ठेवावे लागत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DDGS हा एक महत्त्वाचा भाग आहे. DDGSचं उत्पादन गेल्या 2 वर्षापासून वाढतंय. देशात जवळपास 15 ते 20 लाख टन DDGSचं उत्पादन झाल्याचं सांगितलं जातं आहे. DDGS म्हणजे इथेनॉलसाठी मक्याचं गाळप झाल्यानंतर जो चुरा उरतो तो चुरा म्हणजे DDGS. आता या DDGSचे भाव खूपच कमी आहे. DDGS जवळपास 14 ते 15 रुपये किलोने मिळतं आणि सोयाबीन 30 ते 32 रुपयाने मिळतं.
मग साहजिकच पशुखाद्य उद्योग जो आहे त्या उद्योगांमध्ये DDGSचा वापर वाढला आहे, त्यामुळंच सोयाबीनचा वापर जो पशुखाद्यांमध्ये वाढत गेलेला होता तो कमी झालेला दिसतोय. त्यामुळे साहजिकच DDGSचा एक दबाव आपल्या देशातील सोयाबीनच्या दरावर दिसून येतोय. या सगळ्या घडामोडींमुळं सध्या सोयाबीनचा भाव आपल्या देशात देखील दबावात आहे. त्यामुळेच आपल्या शेतकऱ्यांना गेल्या काही वर्षातील सर्वात कमी भाव मिळतोय. आता सरकारनं सोयाबीनच्या भाव वाढीसाठी प्रयत्न करायला सुरुवातीपासून गरजेचं होतं, परंतु सरकारनं एकतर प्रयत्न खूप उशिरा सुरू केले आणि त्याचा फायदा बाजाराला होताना दिसत नाहीये. एकतर खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करण्याची मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून केली जात होती, पण सरकारनं अगदी सप्टेंबरमध्ये ती मागणी मान्य केली आहे. त्यावेळी आपला हंगाम अगदी तोंडावर येऊन ठेपलेला होता, त्यामुळे त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना होताना दिसत नाहीये. दुसरं म्हणजे सरकारनं हमीभावानं खरेदी सुरू केली, परंतु ही खरेदी खूपच धीम्या गतीनं चालू आहे, त्याचा फायदा बाजाराला मिळत नाहीये. त्यातच आता जानेवारी महिन्यांमध्ये सोयाबीनचे भाव सुधारतील अशी शक्यताच दिसत नाहीये. आता जानेवारीनंतर सोयाबीनच्या भावात 100-150 रुपयांची वाढ जरी झाली तर त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना होणार नाहीये, कारण तोपर्यंत जवळपास 70 ते 80% शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन विकलेलं असेल. मग या परिस्थितीत जर सुधारणा जर झाली तर त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना नाही आहे. त्यामुळं सरकारनं या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना थेट मदत करणंच फायदेशीर ठरेल असं सांगितलं जातं, तशी मागणी आता शेतकरी करू लागले आहेत. आता सरकारनं म्हणजे पहिल्यांदा तर हमीभाव देऊ किंवा हमीभावानं प्रत्येक दाना, सोयाबीनचा प्रत्येक दाना खरेदी करू असं आश्वासन शेतकऱ्यांना देण्यात आलं होतं, परंतु तसं काही झालं नाही, हमीभावानं खरेदी केली जात नाही. त्यामुळं शेतकरी नेते काही शेतकरी अशी मागणी करतात की सरकारनं जो काही बाजारामध्ये 4000 रुपयांच्या दरम्यान रेट चालू आहे तो रेट आणि हमीभावामधला फरक यामधली जी काही तफावत आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करावी, म्हणजे 900 ते 1000 रुपये क्विंटल मागं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावे. तसंच पंतप्रधान मोदी यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही सोयाबीनला 6000 रुपये भाव देऊ, तर काही शेतकरी अशी देखील मागणी करतायत की सरकारनं प्रति क्विंटल 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करावे आणि आपलं आश्वासन पूर्ण करावे. थोडक्यात काय तर सरकारनं हंगामाच्या सुरुवातीपासूनच सोयाबीन उत्पादनाकडे दुर्लक्ष केलं, त्याचा फटका सोयाबीन उत्पादकांना बसतोय. आता सरकारनं बाजारांमध्ये रेट वाढवण्याचे प्रयत्न जर केले तर त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना होणार नाहीये. सरकारनं या फंद्यात न पडता उद्योगांसाठी किंवा व्यापाऱ्यांसाठी जे करावं ते करावं आणि शेतकऱ्यांना आता थेट मदत द्यावी अशीच मागणी पुढे येते. आणि सध्याची बाजारातली परिस्थिती पाहता, म्हणजे सोयाबीन बाजारातली एकूण भविष्यातली परिस्थिती पाहता, शेतकरी जे मागणी करतायत त्या मागणींमध्येच तथ्य आहे आणि सरकारनं आता शेतकऱ्यांना थेट मदत करणं फायदेशीर ठरू शकतं असं आता अभ्यासकसुद्धा सांगू लागलेले आहेत. आता तुम्हाला काय वाटतं की सरकारनं थेट शेतकऱ्यांना मदत जमा करावी का की आणखीन बाजारांमध्ये भाववाढीसाठी प्रयत्न करावेत? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.